विरार डहाणू मार्गावर लवकरच धावणार 15 डब्यांची लोकल. 15 डब्यांच्या लोकलच्या 6 फेऱ्या चालवल्या जाण्याची शक्यता. चर्चगेट ते विरार दरम्यान एसी गाड्यांच्या फेऱ्याही वाढवण्यात येणार. मुंबईतील प्रदूषणाची हायकोर्टाकडून गंभीर दखल. मुंबईतील बांधकाम स्थळांची तपासणी करण्यासाठी तातडीनं 5 सदस्य स्वतंत्र समिती स्थापन करून अहवाल सादर करण्याचे दिले आदेश. राज्यभरात 1 डिसेंबरपासून थंडीचा कडाका आणखीन वाढणार. 3 दिवसात तापमानामध्ये 2 अंशांची घट होण्याची शक्यता. पुढील 3 दिवसात गारठा त्यामुळे अधिक जाणवणार. नाशिकच्या तपोवनमध्ये साधुग्राम नाही तर एक्झिबिशन सेंटर उभारलं जाणार असल्याचा आरोप. 220 कोटींच्या पीपीपी तत्वावरील निविदेमुळे नवा वाद. एक्झिबिशन सेंटरसाठी वृक्षतोडीचा घाट रचला गेल्याचा आरोप. 11 जहाल नक्षलवाद्यांचं गोंदिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण. हिडमाच्या मृत्यूनंतर नक्षल चळवळीला मिळाला हादरा. भारतीय अर्थव्यवस्थेची जुलै ते सप्टेंबर या आर्थिक वर्षातील दुसऱ्या तिमाहीमध्ये 8.2% झेप. देशांतर्गत मागणी वाढल्यानं अर्थव्यवस्थेची ही मोठी झेप. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नारायण राणेंचं महत्व संपवण्याचा कट आखला जातोय. दीपक केसरकर यांचा खळबळजनक आरोप. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक लोकांचं महत्व संपवण्याचा कट केसरकरांनी केलाय आरोप. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे 4 आणि 5 डिसेंबर रोजी भारत दौऱ्यावर. 23व्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेला राहणार उपस्थित. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 1 वर्ष पूर्ण झाले. स्वर्गीय संतोष देशमुखांचा आज तिथीनुसार वर्षश्राद्ध. वर्षभरानंतरही देशमुख कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत. हाँगकाँग अग्निकांडामध्ये आतापर्यंत 128 जणांचा मृत्यू, सुमारे 200 जण अद्यापही बेपत्ता. मृतांची ओळख पटवण्याचं काम सुरू. बचाव कार्यासाठी 1000 पोलीस तैनात. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.